Hey guys, welcome back to my channel. आज मी तुम्हाला मेकअपच्या प्रमोशनचे बिहाइंड the scene दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दिवसाची सुरुवात झाली इस्त्रीपासून, कारण जे कपडे घालून जाणार होतो त्याला इस्त्री करणं अनिवार्य होतं. नंतर मी अमृताकडे तिच्या गाडीची चावी घ्यायला गेलेले, कारण मी तिची गाडी घेऊन शूटला जाणार होते. त्यामुळं thank you so much Amruta. तिकडून मी आवरून ताईच्या घरी गेले. पिल्लू आणि मी जाणार होतो शूटला, ती माझ्या मदतीला येणार होती, त्यामुळे तिला घेऊन आम्ही पॅक होऊन लगेच आम्ही शूटच्या ठिकाणी जाणार होतो. आधीच निघायला उशीर झालेला, त्यामुळं जास्त काही व्हिडिओ शूट करत बसलो नाही. जाता जाता मेन म्हणजे गजरा घ्यायचा होता. गजऱ्याचं बार्गनिंग करून गजरा घेऊन आम्ही निघालो. आणि पेट्रोल म्हणजे महत्त्वाचाच विषय, जाताना पेट्रोल टाकलं आणि निघालो आम्ही. आम्हाला पोहोचायला उशीर झालेला, त्यामुळं आम्ही जास्त टाइमपास न करता, गप्पा न मारता डायरेक्ट मेकअपला सुरू केलं, कारण चारपर्यंत आम्हाला कसल्या पण परिस्थितीत तयार व्हायचं होतं, जेणेकरून एका तासात शूट आवरून सूर्यास्ताच्या अगोदर आम्हाला शूट आवरायचं होतं. त्यामुळं पटपटपट मेकअप सुरू केला. दीदी पण व्यवस्थित मेकअप करत होत्या, त्यामुळं मला कम्फर्टेबल फील झालं. मला जास्त काय असं त्रास वगैरे झाला नाही. आणि मेन म्हणजे माझं पहिलंच ब्रायडल मेकअपचं शूट होतं, त्यामुळं मला जरा प्रेशर आलेलं, कसा दिसेल मेकअप, काय दिसेल. पण जसं जसं स्टेप्स होत गेल्या तसं तसं मला पण भारी वाटायला लागलं. आणि हे इथं आम्ही जुगाड करतो आहे, कारण काजळ डोळ्यात घातल्यामुळं डोळ्याला पाणी येत होतं, त्यामुळं मेकअप खराब होऊ नये म्हणून ह्या टिश्यूनं हे जुगाड करत होतो आम्ही. हे बघा तुम्ही, मेकअप पूर्ण संपलेल्या स्टेप्स मेकअपच्या. आता सध्या हेअरस्टायलिंगचं सुरू होतं आणि साऊथचा लुक करायचं असल्यामुळं मला असं कर्ली पाहिजे होतं, त्यामुळं दीदी कर्ली करत होत्या केस माझे. मला दीदींची एक गोष्ट आवडली, ती म्हणजे त्या उशीर झालं तरी पण, उशीर होत होता तरी पण त्यांचं असं पूर्ण प्रॉपर परफेक्टलीच त्या हँडल करत होत्या. इन्स्ट्रुमेंट म्हणा किंवा हेअरस्टाईल वगैरे सगळं ते परफेक्ट आणि व्यवस्थितच करत होत्या. आणि फायनली मी तयार झालेली आहे, पूर्ण साडी वगैरे नेसलेली, आणि मला माझा मेकअपचा चेहरा बघून खरंच खूप भारी वाटलं आणि मेन म्हणजे खूप आनंद झाला, कारण मी असं ब्रायडल लुक पहिल्यांदाच केलेलं, त्यामुळं मला खूप खूप छान वाटलं.
उफ, तीन ते चार तासाच्या प्रोसेसनंतर आमचा फायनल मेकअप तयार झालेला आहे आणि शेवटचं टचअप करून आम्ही पंचगंगा नदीवर जाणार आहे शूटसाठी, कारण आमचं ते लोकेशन ठरलं होतं. त्यामुळे आता आपण तिकडेच भेटू.
आपण जाऊन थांबलेलो पण बाहेर.
सगळं आवरून आम्ही डॉट चार वाजता नदीवर पोहोचलो आणि तिथंसुद्धा टाइमपास न करता शूटला सुरू केलं. त्यांना रील पण हवी होती, फोटोज पण हवे होते, म्हणून एकाच वेळी रील आणि फोटो दोन्हीचं शूट झालं, जेणेकरून आम्हालासुद्धा ते सोपं पडलं. आणि पार्थदादा आणि प्रतीकदादा खूप छान फोटो काढत होते. मला पहिला फोटोच खूप आवडला. मग नंतर मी कम्फर्टेबल झाले आणि मग रिलॅक्समध्ये पोज वगैरे द्यायला लागले. आणि सुंदर सुंदर फोटोज आपण बघतो, पण त्यामागं भयानक मेहनत असते. भयानक म्हणजे भयानक. म्हणजे एक फोटो सुंदर येण्यासाठी किती वेळा रिटेक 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 काढतात ते मला त्या दिवशी चांगलंच जाणवलं. आणि मेन म्हणजे नदीवरचं वातावरण पण खूप छान होतं, खूप प्रसन्न वाटत होतं, म्हणून फोटोज पण खूप छान येत होते त्या दिवशी. आणि मेकअप तर खूपच सुंदर झालेला, त्यामुळे मी खूप खुश होते. आणि भरपूर भरपूर मनसोक्त फोटो काढून झाल्यावर फायनली आम्ही थांबलो आणि तेव्हा तिथे रील पण केली आहे. ती रील लवकरच तुम्हाला म्हणजे बघायला मिळेल. आम्ही संध्याकाळी साडेसहा वाजता आम्ही तिथून बाहेर पडलो. पोहोचायला जवळजवळ सात वाजले आम्हाला.
कोणाला पाठवू हिच्याशी बोलायला?
फायनली आमचं मेकअपचं प्रमोशन शूट संपलेलं आहे आणि आल्या आल्या आम्हाला चहा मिळणार आहे. आमच्या ताईनं चहा केलाय. आम्ही आत्ता घरी आलोय. दुपारी आम्ही बारा एकच्या दरम्यान बाराच्या दरम्यान गेलेलो. एकला मेकअप सुरू झाला आणि फायनली संपलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कंटिन्यू बघायचा आहे आणि सबस्क्राईब करा.